बरं झालं असतं मी टॉप नसतं केलं, बरं झालं असतं मी 55 लाख विद्यार्थ्यांमधून पहिले नसते आले, टॉप नसतं केलं, प्रसिद्धी नसती मिळाली आणि घाणेरड्या प्रकारचे कमेंट्स मला मिळाल्या नसत्या. त्यामुळे बरं झालं असतं मी टॉपच नसतं केलं. सोशल मीडिया जेवढं चांगलं आहे त्यापेक्षा सध्याच्या काळात सोशल मीडिया तेवढं घाण झालेलं आहे. घटना आहे भारतामधली. मी ना राज्य सांगणार, ना मी शहर सांगणार, ना कोणत्या व्यक्तीचं नाव घेणार. भारतामध्ये घडलं आहे त्यामुळं सांगणं गरजेचं आहे आणि मानसिकता कुठपर्यंत गेलेली आहे ते सांगणं गरजेचं आहे.
खरं तर माझं थोडंही मन नाही आहे ह्या व्हिडिओला ग्राफिक्स व्हिडिओ बनवायचं, काही ॲनिमेशन टाईप काही टाकायचं, थोडंही मन नाही आहे, कारण ही घटना अतिशय वाईट प्रकार हा आहे, त्यामुळे यावर काहीही करायचं मन नाही होते. एक सिम्पल एक साधा व्हिडिओ टाकून माहिती देण्याचं हे काम करायचा प्रयत्न करतो आहे.
दहावीचे पेपर झाले, रिझल्ट आला, 55 लाख विद्यार्थ्यांमधून प्रथम, 55 लाख. आणि काय मिळालं? trolling, घाणेरड्या comments आणि बऱ्याचशा गोष्टी वाईट. आणि कोणाला? दहावी पास झालेल्या व्यक्तीला, म्हणजे 17 किंवा 18 वय असेल, काही समजूतदारपणा नसेल जगाचा, अभ्यासात हुशार, गोष्ट कोणती झाली पाहिजे होती की टॉप केले, 55 लाखामध्ये विद्यार्थ्यांमधून प्रथम आले, त्या गोष्टीचं नाही, तर दिसण्यावरून, फक्त दिसण्यावरून ट्रोल करण्यात आलं, म्हणजे घाणेरड्या comments करण्यात आल्या. आधीच त्यांना ट्रोल करण्यात येत होतं, त्या व्यक्तीला त्यांच्या दिसण्यावरून आधीच ट्रोल करण्यात येत होतं. पण आता हे सोशल मीडियावरून जेव्हा ते प्रथम आलं, जास्त प्रमाणात वाढलं. कमेंट्स करणं, त्या व्यक्तीचा विचार न करता वेगवेगळ्या गोष्टी बोलणं, या प्रकारच चालू झाले आता त्यांच्या आयुष्यामध्ये. या गोष्टीमुळं त्यांच्या घरच्यावर काय परिणाम होत असेल याचा विचार केला पाहिजे. जे कमेंट्स करताय विनाकारण करताय ते तर 100%, पण त्यांच्या घरच्यावर, त्या स्वतः व्यक्तीवर काय परिणाम होत असेल याचा थोडा तरी विचार केला पाहिजे. 17-18 वय फक्त, त्या व्यक्तीला समजून सांगणं, अशा वयात तर एवढा समजूतदारपणा, एवढी मॅच्युरिटी येतच नाही. त्यामुळे त्या परिवारावर, त्यांच्या नातेवाईक, त्यांच्या आसपास काय घटना घडत असेल याचा विचार केला पाहिजे. ते व्यक्ती स्वतः म्हणते की प्रथम नसते आले तरी चाललं असतं, म्हणजे कुठपर्यंत गेलेली मानसिकता बघायला पाहिजे या गोष्टीची. तेथील सरकार त्या व्यक्तीचा उपचार मोफत करणार अशी घोषणा झालेली, त्यामुळे तेवढा तरी आधार मिळणार हे मात्र नक्की. मुद्दा हाच आहे या व्हिडिओचा की मानसिकता कुठं चालली आहे. म्हणजे सध्या फक्त इन्स्टा रील्स पाहणं, शॉर्ट्स पाहणं, त्या गोष्टींमध्ये फक्त दिसण्यावर चाललेली मार्केटिंग सध्या. सध्या फक्त दिसणं, स्वभाव पाहणं, त्या गोष्टीचं व्यक्ती कसा आहे तो पाहणं, ते सगळं बाजूला राहिलेलं आहे. फक्त दिसतं कसं आहे त्यावरच चालू आहे सध्या. अत्यंत घाण मानसिकता झालेली आहे. त्यामुळे या गोष्टीचा पूर्णतः परिणाम 100% म्हणा तुम्ही आता परिणाम लहान मुलांवर, म्हणजे जे शाळा आताशी शिकतायत त्यांच्यावर परिणाम झालेला आहे. रील्स बघा तुम्ही, त्यांना स्वतः तुम्ही पाहू शकता. त्यामुळे पालकांनी पण याची जबाबदारी घेणं गरजेचं आहे.